मी भाजी करते.
कुणाला भाजी करते खायला?
तुला.
आता तू मसाले भात बनवणार आहे?
हो, मसाले.
काय काय टाकणार आहे मसाले भातामध्ये?
मसाले भाताचे हे होते मसाले भात, त्याला टाकणार आहे सगळे.
काय टाकणार आहे सगळंच?
ते मसाले टाकणार आहे, ते पलीकडच्या दिला.
हो का? तू काय सोलतेस आता?
शेंगे.
कशाची शेंगे आहे ती?
ते दुकानदाराने दिली होती.
दुकानदारांनी?
हां.
इथं बघा आता आमची दिव्या छान छान मसाला भात बनवण्यासाठी इथं निवडते भाज्या. तर आमची दिव्या वाटाणा असं निवडून घेते. ती म्हणते आज मीच मम्मा मसाले भात बनवणार आहे.
हे एक शेंगे, हे एक टमाटे, हे एक टमाटे, हे कोबी, हे मिरची, हे कढीपत्ता सगळे.
हां, कोथिंबीर. हां, सगळे याचे सगळ्याचे तू आता हे बनवणार आहे मसाले भात?
हो.
छान आता बनवणार आहे ना?
एक ते मग काजू टाकणार, पुन्हा खायला आंबट लागतं.
हो का? मग आता घ्यायचं का आपण मसाले भात बनवून?
हो.
बरं बरं चालते. हां, इथं बघा आमच्या दिव्याने काय काय भाज्या घेतल्या तुला?
हे बघ, आदू हे फुलतं.
हां, काय काय भाज्या घेतल्यास तू?
हे आज गाजर, हे कांदा, हे कढीपत्ता, हे मिरची, हे टमाटो, हे कोबी, हे लसूण, मटर,
हां, हां, मटर. हे मटर घेतलाय, वाटाणा, फ्रेश वाटाणा घेतलाय.
वाटाणा, मसाला.
तर आता आमची दिव्यानं आता रेसिपीला सुरुवात करते आहे का नाही पिल्लू? नाही थांब, आपल्याला आधी पिल्लू तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला आधी.
टाकू का?
थांब, मी त्याच्यामध्ये आपले गॅसवर आपण ठेवले तर ते पातेल्यात ओतून जे घेतलं होतं का आपण तेल, ते आपण त्याच्यात तेल टाकून घेऊ कुकरमध्ये.
टाकू का?
थांब पिल्लू थांब. आपल्याला आधी काय टाकायचं आता? तेल आपलं गरम झालं आहे ना, तर आपल्याला हे जिरीन हे टाकायचं आहे. टाकू का?
टाकू.
थांब मी टाकते, थांब पोळून तुला.
मी टाकते.
नाही ते हळद नाही टाकायची आताच.
आता आधी हे टाकायचं.
थांब थांब, दिव्याची रेसिपी चालू आहे बघा इथं अशी. थांब दिवा, हळद आत्ताच नाही टाकायची पिलू. आता आपलं हे तडतडलंय ना, तर आपली जिरी मोहरी तडतडली तर आपण ह्याच्यामध्ये आता असं लसण टाकून घेऊ.
असं.
काय
आता हे टाकून देऊ.
लसण? थांब थांब, लसण असा थोडा लाल झाला का असं हलवून घ्यायचं आपलं लसण.
आता हे कांदा टाकायचा.
थांब, हा लसण. हा, तर आता आपण कांदा टाकून घेऊ. हां, कांदा टाकला का? लांबून टाक. थांब थांब, गाजर नाही आताच पिलू टाकायचं आपल्याला.
आता मग मी तळते आता.
हां, थांब, मी हलवते, थांब, मागं सरकतो.
चालते.
आपल्याला असा छान असा कांदा परतून घ्या. तर इथं बघा आपला असा कांदा छान असा परतून झालाय.
आता हे टाक.
थांब, हे गाजर टाकायचे आहेत, थांब, आपल्याला हे गाजर टाकायचे, गाजर.
आता मी हे टाकते. मी एक शेंगदाणे टाकते.
हां, टाक शेंगदाणे. हां, मागे सरक. तर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे गाजर आणि शेंगदाणे.
आता, काय म्हणाले?
आम्ही मसाले फोडणीचा मसाले भात बनवतात म्हणा.
बोन फुलणीचे भात बनवणे आम्ही हे दिला. मी ते पण टाकते.
तर इथं बघा आपण असं वाटाणा ह्याच्यामध्ये टाकून घेतो.
मी टाकते, मी टाकते.
वाटाणा टाकून झाल्यानंतर आपल्याला कोबी पण लगेच त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
हे पण टाकते. होय.
कोबी टाकून झाल्यानंतर मिरची जी कट करून घेतली होती ती पण आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे.
हे पण.
कोथिंबीर नाही आता टाकायची, थांब. तर आपल्याला हे छान असं थोडं घालून घ्यायचं आहे.
पुन्हा मी आता करून घेणार आहे असं. पुन्हा मसाला टाकणार आहे, सगळंच टाकणार आहे आता.
तर हे झाल्यानंतर आपल्याला याच्यात टोमॅटो पण घालून घ्यायचा आहे.
टमाटर पण, हे पण.
थांब, कोथिंबीर नाही पिल्लू आता झालं, थांब, मागं होतो. तर हे बघा असं छान असं आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या त्या.
झाला. बघून ये मी आताच नाही.
आपल्याला या भाज्या थोड्या हे होण्यासाठी
मी काय म्हणा, मी तू टाक.
थोडंसं थोडं, हां बस, सरक आता मागं. तर आपल्याला भाज्या शिजण्यासाठी दिव्याने त्यात थोडं मीठ टाकले. तर आमची दिव्या खूप छान असे स्वयंपाक बनवते ना. काय काय येतं पिल्लू तुला बनवायला?
शिवाच्या भातू.
शेवायाचा भात अजून?
अजून मला भाजी अशी तळायला येते.
भाजी तळायला येते अजून?
मी मोठी झाली अजून मग भाजी तळायला येते.
मोठी झाली भाजी तळायला ती. बरं, चला आता आपण आपली,
मी आता मोठी झाले ना, मग मी आता भाजी तळते.
चला आता आपण खिचडी बघू आपली.
टाकू का? हे असंच नाही टाकू.
नाही थांब. तर इथं बघा आपल्या भाज्या अशा तळून झाल्यात. तर थांब, त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे.
हातात देऊन
थांब, मी देत तुला हळद काढून, थांब. एवढ्या हळदीने काय होईल पिल्लू, छान जास्त टाकावं लागते.
मी
तर आमची दिव्याला मध्ये मध्ये करायला आवडतं बरं का.
मी टाकते आता.
हां, आता आपल्याला थोडं खिचडी, थांब सांडन ते, थांब
मी होत. मी
मी टाकते. तर इथं बघा आपण थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. ती सारखी मध्ये मध्ये करते बघा, करूनच देत नाही त्याला.
तर आपला मसाला टाकून हलवून झाले तर आपण याच्यामध्ये थोडा
तो पण मसाला
बिर्याणी मसाला टाकायचा आहे.
तो जिरा आहे, तो
बिर्याणी मसाला टाकल्यानंतर आपल्याला हे थोडंसं असं मिश्रण असं हलवून घ्यायचं आहे.
ताजे आहे,
तर बघा आपले मसाले इथं छान असे भाजीत मिक्स झालेत. तर आपल्याला त्याच्यामध्ये हे मी 15-20 मिनटं असे तांदूळ भिजवून घेतले होते ते आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे.
हे टाकू का? टाकते, टाकू का? थांबा ते
छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर इथं बघा आपलं मिक्स झाले छान असं. तर आपण याच्यात अशी थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला लगेच आपलं मीठ थोडं कमी होतं त्याच्यात, ते मीठ घालून घेते मी.
पुन्हा कोथिंबीर
त्याच्यात थांब, हे मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे.
हे पण 4
त्याच्यात मी असं थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. तर छान अशी खिचडी होते आपली तूप टाकल्यानंतर. तर बघा इथं सगळं मिक्स झालं तर आपण आता त्याच्यात पाणी टाकून घेऊ. तर आपल्याला पाणी जे आहे त्याच्यात पाणी जास्त टाकायचं नाही, कारण आपण तांदूळ बी हे करून घेतले होते, भिजवून घेतले होते, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसंच पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये, कारण आपल्याला जास्त पाणी लागणार नाही आहे तांदूळ शिजायला आपण पाणी घातल्यामुळे, भिजवल्यामुळे तांदूळ. तर हे बघा छान असं आपण आणखी थोडंसं पाणी घालून घेऊ. तर इथे बघा आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कुकरला झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या. तर बघा इथे आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आपल्याला 5 मिनटं कुकर हा थंड करून घ्यायचा आहे. तर इथं मी कुकर थंड करण्यासाठी ठेवला होता, तर आपला कुकर थंड झाला आहे, तर आपण त्यातली हवा काढून घेऊ. तर बघा इथं आपला कुकर थंड झाला, झाकण उघडल्यानंतर बघा छान अशी आपली खिचडी दिसत आहे आणि चवीला तर एकदम छान झाले असेल असं तरी दिसून वाटतंय. तर चला तर मग आपण आता दिव्याला खाण्यासाठी देऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली किती छान अशी मोकळी खिचडी झालेली आहे, एकदम सुट्टी सुट्टी, अजिबात चिकट नाही झालेली. तर आमच्या दिव्याला ना अशीच खिचडी आवडते, हो ना दिव्या?